नमस्कार मित्रांनो, G S M creation या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जुने पाठ्यपुस्तक इयत्ता पहिली, त्यातील एक धडा आमची आजी. आमची आजी आम्हाला फार आवडते, ती फार चांगली आहे. दादा रागावला की आम्ही जातो आजीकडे. ताईने मारले की आजी आम्हाला जवळ घेते, आमचे डोळे पुसते, खडी साखर देते, मग आम्ही हसू लागतो. भूक लागली की जावे आजीकडे, ती पोळीचा गोड गोड लाडू करून देते. आमची आजी आम्हाला फार आवडते. माझ्या सदऱ्याला ती गुंड्या शिवून देते, यमूला परकर पोलके नेसवून देते. आजी सर्वांचे काम करते. कोणी खेळायला नसले की आजीजवळ जातो, आजी गमतीच्या गोष्टी सांगते. आमची आजी आम्हाला फार आवडते. झोप आली की जाऊन झोपतो आजीजवळ. मग आजी गोड गोड गाणे म्हणते. आंब्याची आमराई, आल्या गेल्याला सावली, तुझ्या आजाने लावली बाळराजा. गाणे ऐकता ऐकता झोप लागते. अशी आहे आमची आजी, किती मायाळू, किती चांगली. अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.